shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे चैत्र शुद्ध नवमी. हा दिवस आपण मोठ्या आनंदाने व उत्साहाने ramnavmi म्हणून साजरा करतो. यंदा हा दिवस आज बुधवार 17 एप्रिल 2024 रोजी रामनवमीचा उत्सव म्हणून साजरा करण्यात येणार आहे. ज्याप्रमाणे कृष्णांचा जन्म रात्री 12 वाजता झाला असे म्हणतात, तसेच प्रभू रामांचा जन्म सूर्य डोक्यावर आल्यावर म्हणजेच दुपारी 12 वाजता झाला. भगवान विष्णूंचा सातवा अवतार समजले गेलेले श्रीराम यांचा जन्म चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला झाला होता. यंदाच्या वर्षी तर अयोध्येमधील श्रीरामांच्या मंदिरामध्ये भाविक आवर्जून दर्शन घ्यायला जातील. ramnavmi सर्व राम मंदिरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. रामनवमीच्या दिवशी म्हणजेच 17 एप्रिलला तुम्ही रामाची पूजा सकाळी 11 वाजून 1 मिनिटापासून ते दुपारी 1 वाजून 36 मिनिटापर्यंत करू शकता. रामनवमीच्या दिवशी मठ आणि मंदिरांमध्ये यज्ञ आणि नरनारायण सेवा केली जाते. या दिवशी घरी पूजा आणि यज्ञ केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते आणि देवी लक्ष्मीही प्रसन्न होते. माता सीतेला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. भगवान रामांसोबतच सीतेची उपासना केल्याने लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळतो आणि घरामध्ये ऐश्वर वाढते असे सांगितले जाते. तर श्रीरामांचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, ज्यामध्ये आपल्याला श्रीरामरक्षाचं पठण करायचं आहे, श्रीराम जय राम जय जय राम या नावाचा जय जयकार करायचा आहे आणि काही सेवा व उपासना देखील करायच्या आहेत. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू तुम्ही घरामध्ये जाळल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता दूर होईल आणि तुम्हाला अखंड लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज श्रीरामनवमी तर आहेच, पण यासोबतच चैत्र नवरात्रीची सांगता देखील आहे. हा दिवस अत्यंत शुभ असणार आहे, कारण या दिवशी गजकेसरी योग तयार होत आहे, जो श्रीरामांच्या कुंडलीतही होता. यावेळी रामनवमीच्या दिवशी अनेक शुभ योग बनत असल्याने हा दिवस अत्यंत फलदायी मानला जातो. म्हणूनच आजच्या दिवशी तुम्हाला देवीच्या सेवे उपासनेसोबत श्रीरामांची देखील सेवा करायची आहे. बघा, अयोध्येच्या रामदरबारामध्ये ज्यावेळेस बालस्वरूपातील रामांच्या मूर्तीची स्थापना झाली त्यावेळेस आपण अनेकांनी देव्हाऱ्यामध्ये रामदरबार स्थापित केलेला आहे. रामदरबाराच्या फोटोची स्थापना आपल्या घरामध्ये केलेली आहे. तर प्रभू श्रीरामांचा फोटो तुमच्याकडे असेल तर फोटोला स्वच्छ पुसून घ्यायचं, मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा, त्यानंतर पंचोपचार पूजा करायची आहे. भगवान राम जे आहेत ते श्रीहरी विष्णूंचा अवतार मानले जातात, त्यामुळे फोटोवरती किंवा मूर्तीवरती तुम्हाला आवर्जून तुळशीची पानं आणि मंजुळा अर्पण करायची आहेत. तसंच देवांना फळं अर्पण करायचे आहेत. जर तुम्ही आज रामनवमीचा उपवास करू शकत असाल तर या दिवशी तुम्ही उपवासही ठेवू शकता.
आपल्या इच्छेनुसार पुण्यपूर्ण वस्तू देवांना अर्पण करा आणि या दिवशी रामांची आरती देखील करायची आहे. आणि सेवेमध्ये तुम्ही रामचरितमानस, रामायण, श्रीरामस्तुती आणि श्रीराम रक्षास्तोत्र देखील पाठ करू शकता. भगवंताच्या नामजपाचे रामनवमीच्या दिवशी खूप महत्त्व आहे. तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम किंवा सियाराम जय राम जय जय राम देखील म्हणू शकता. तसं तर जो व्यक्ती रोज रामनामाचा जप करतो त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. रामनवमीच्या दिवशी तुमच्या इच्छेनुसार रामनामाचा जप करावा, तुम्हाला त्याचे सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. यासोबतच घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी, घरामध्ये असलेली आर्थिक संकट, कर्जबाजारीपणा संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी आज संध्याकाळी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. जर तुम्ही खूप कष्ट करून मेहनत करूनही घरामध्ये आलेला पैसा फार काळ टिकत नसेल, महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची तंगी राहत असेल, चणचण राहत असेल, कर्जबाजारीपणा वाढत चाललेला असेल, नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या असतील त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडत नसेल, तुमच्या मुलांविषयक काही समस्या असतील, त्यांची प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर मुलांभोवतीचे असलेले दोष, त्यांच्याभोवती असलेली नकारात्मकता, आपल्या घरातील सर्व समस्या, आपल्या कुटुंबातील भांडणाचं, कलहाचं जे काही कारण आहे ते संपूर्णपणे नष्ट व्हावं यासाठी आजच्या या शुभतिथीवरती हा उपाय प्रत्येकाने करून बघा. बघा, श्रीरामनवमीच्या दिवशी तसं तर तुम्ही जितक्या जास्तीत जास्त सेवा उपासना कराल त्याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळेल. पण काहीही सेवा करणं शक्य नसेल तर हा अतिशय साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जो आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. घरामध्ये असलेली अलक्ष्मी घालवायची असेल तर संध्याकाळी दिवे लागणीपासून ते तुमच्या वेळेनुसार तुम्ही रात्री 11पर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तसं तर हा उपाय जो आहे तो तुम्हाला देवघरासमोर बसून करायचा आहे. पण जर तुमच्या घरामध्ये प्रभू श्रीरामांचा फोटो हा तुम्ही हॉलमध्ये लावलेला असेल तर तिथे बसूनसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. कोणतीही सेवा करत असताना ती अग्नीच्या साक्षीने करायची असते. त्यासाठी देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावायची, तुळशीसमोरील दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आज ramnavmi आहे आणि चैत्र नवरात्रीची सांगता देखील आहे. त्यामुळे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये होम हवन यज्ञ करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे हा छोटासा उपाय करूनसुद्धा आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता आपण घालवू शकतो आणि होम केल्या एवढंच पुण्य आपल्याला या उपायामुळे मिळू शकतं. तर हा उपाय जर तुम्ही हॉलमध्ये बसून करणार असाल तर तिथे एक आसन घ्यायचं आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आणि यासोबतच तुम्हाला एक मातीचं मोठं भांडं घ्यायचं आहे. मोठं भांडं नसेल तर पंतीमध्ये हा उपाय करता येणार नाही, मग तुम्ही एक मोठी प्लेट घ्या किंवा एखादं भांडं घ्या, यज्ञकुंड असेल तर तो उत्तमच आहे. तर यापैकी कोणतीही एक वस्तू घ्या आणि त्यामध्ये सगळ्यात आधी तर तुम्हाला काही वस्तू घ्यायच्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला तमालपत्र घ्यायचं आहे, त्यानंतर 5 ते 7 तुम्हाला भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि यासोबतच तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या दोन अतिशय महत्त्वाच्या वस्तू लागणार आहेत, ज्यामध्ये दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक बत्तासा घ्यायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्या ह्या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत. आणि जर तुमच्या घरामध्ये गाईची गौरी असेल तर आवर्जून तुम्हाला एक गाईची गौरी घ्यायची आहे. बघा, गाईची गौरी आजकाल कुठेही जिथे देवाचं सामान मिळतं तिथे बिस्किटाच्या आकाराच्या स्वरूपामध्ये ह्या गाईच्या गौऱ्या मिळून जातात. गाईची गौरी नसेल तर मग तुम्ही धूप कपचा वापर करू शकता. धूप कप जे असतात ते पंचगव्यपासून बनवलेले असतात, त्यामुळे त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. आता ह्या सर्व वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. सगळ्यात खाली तुम्हाला थोडीशी माती टाकायची आहे. माती नाही तर ह्या सर्व वस्तू घेतल्यानंतर तुम्ही जे भांडं घेतलेलं आहे त्याच्या बुडाशी तुम्हाला सगळ्यात आधी माती टाकायची आहे. एखादी कुंडी तुमच्या घरामध्ये असेल किंवा तुमच्या सोसायटीमध्ये एखादं झाड असेल तर त्या झाडाच्या मुळाची माती तुम्हाला टाकायची आहे. त्यावरती ह्या सर्व वस्तू ठेवायच्या. सगळ्यात आधी तुम्हाला गाईची गौरी ठेवायची. गाईची गौरी नसेल तर सांगितल्याप्रमाणे धूप कप ठेवायचा आहे. त्यावरती शुद्ध गाईचं तूप टाकायचं. त्यावरती भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या, दोन अख्ख्या लवंगा ठेवायच्या, एक तमालपत्र ठेवायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला एक बत्तासा ठेवायचा आहे. या सर्व वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत आणि प्रज्वलित करत असताना प्रभू श्रीरामांच्या नामाचा तुम्हाला जय जयकार करायचा आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, त्यामुळे देवी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या ह्या सर्व वस्तू घरामध्ये जाळल्यामुळे आणि यासोबतच प्रभू श्रीरामांच्या नामाचा जय जयकार केल्यामुळे आपल्या घरामध्ये असलेली अलक्ष्मी, नकारात्मकता, जेही दोष आपल्या घरामध्ये असतील ते संपूर्णपणे नष्ट होतील. बघा, प्रभू श्रीराम जे आहेत ते श्रीहरी विष्णूंचा अवतार मानले जातात, त्यामुळे देवी लक्ष्मीला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय श्रीहरी विष्णूंची सेवा आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये ही सेवा केली जाते तिथून देवी लक्ष्मी कधीही जात नाही आणि कोणत्याही विशिष्ट तिथींवरती आपण हे उपाय केले तर आपल्याला त्याचं शीघ्र फळ मिळतं. तर बघा, ह्या मातीच्या भांड्यामध्ये ह्या सर्व वस्तू प्रज्वलित केल्यानंतर संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं जय जयकार करत फिरवायचं आहे. हा उपाय करत असताना घराच्या खिडक्या, दारं उघडी असावीत. संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं फिरून झाल्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे मातीचं भांडं 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. घरासमोर जर तुळस असेल तर तुळशीवरून हे मातीचं भांडं 3 वेळा ओवाळून घ्यायचं. त्यानंतर घरामध्ये आणायचं आणि हॉलमध्ये मधोमध हे मातीचं भांडं ठेवायचं आहे. जोही धूर तयार होईल त्यामुळे घरामध्ये असलेली अलक्ष्मी निघून जाईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल, अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. तर हा उपाय केल्यानंतर ज्यावेळेस सगळ्या वस्तू जळून जातील, जी ही रक्षा यामध्ये उरेल ती रक्षा आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या कपाळी थोडी थोडी लावायची आहे आणि उरलेली जी रक्षा आहे एखाद्या कुंडीमध्ये किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला टाकून द्यायची आहे. तर असा हा साधा सोपा उपाय रामनवमीच्या दिवशी प्रत्येकाने करायचा आहे. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.